सुखी संसार होण्यासाठी पती पत्नीने एकमेकांसोबत कसे वागावे? एक. स्वामी समर्थांचे विचार जे संसार सुखाचा करण्यास हातभार लावतील. प्रत्येक पती पत्नीने या पद्धतीने वागायलाच हवं. दोन. लग्न तेव्हाच टिकते जेव्हा तुम्ही काहीतरी तडजोड करता. पती पत्नीच्या नात्यात चढ उतार तर होतच असतात, मात्र लग्नानंतर योग्य पद्धतीने हे नातं सांभाळायला हवे. स्वामी समर्थांचे हे उपदेश तुम्हाला नक्कीच सुखी संसारासाठी मार्गदर्शन करतील. तीन. अनेक जण स्वामी समर्थांचे भक्त आहेत, तर जीवनाचे सार आपल्याला आयुष्यात वापरल्यास पती पत्नीचे जीवन नक्कीच सुखाचे होऊ शकते. स्वामींनी केलेले उपदेश हे आयुष्यात जर आचरणात आणले तर संसार नक्कीच सुखाचा होईल. चार. संसाराचा पाया हा विश्वासावर असतो. पती आणि पत्नीने एकमेकांसोबत कसे राहावे जेणेकरून आयुष्य सुंदर होईल. पाच. संसार सुखी होईल. तर सुखी संसार होण्यासाठी या पद्धती व्हिडिओमध्ये सांगितल्या आहेत, त्या जर तुम्हाला आवडल्या तर व्हिडिओला लाईक आणि कमेंटमध्ये श्री समर्थ लिहायला विसरू नका. सहा. मीपणा दूर ठेवा. संसारात पती आणि पत्नी हे एक समान असतात. संसाराचा गाडा नीट सावरायचा असेल तर दोघांकडेही अहंकार आणि मीपणा असून चालत नाही. स्वामी नेहमी आपल्याला सांगतात, मीपणा दूर ठेवा आणि विश्वास आपल्या पदरी जपा, तर कधीच अपयश येणार नाही. दोघांनी एकमेकावर विश्वास ठेवला, अहंकार जपला नाही तर नक्की संसार सुखाचा होईल. सात. त्याग करा, आत्मानंद मिळेल. संसार म्हटलं की सर्व काही आपल्याला हवं असं चालत नाही. कधी पतीने पत्नीसाठी तर कधी पत्नीने पतीसाठी त्याग करणे गरजेचे आहे. यामधून केवळ आत्मानंद अथवा आनंदच प्राप्त होतो. एकमेकांसाठी गोष्टी केल्याने प्रेम वाढते आणि त्यागातून एकमेकांबद्दल किती प्रेम आणि आदर आहे याची प्रचिती येते. त्यामुळे स्वामींनी त्याग करा, आत्मानंद मिळेल असं म्हटलं आहे. आठ. एकमेकांना समजून घेणे. नवरा बायकोचे नाते हे जन्मभरासाठी असते आणि ते नाते टिकून ठेवण्यासाठी समोरच्याला समजून घेणे खूप गरजेचे आहे. बायकोने नवऱ्याला तर नवऱ्याने बायकोला अडचणीच्या काळात मदत केली पाहिजे. नवऱ्याच्या आर्थिक परिस्थितीत बायकोने मदत केली पाहिजे, तर बायकोच्या आजारपणात नवऱ्याने काळजी केली पाहिजे. एकमेकांना समजून घेतलं, एकमेकांना धीर दिला तर संसार दीर्घ दीर्घकाळ आनंदात आणि यशस्वी होईल हे नक्की. नऊ. एकमेकांचा आदर करणे. पती पत्नीच्या नात्यांमध्ये आदर असेल तर ते नाते खूप काळ टिकते. असं नाही की बायकोनेच नवऱ्याचा आदर केला पाहिजे, तर नवऱ्याने सुद्धा बायकोचा आदर केला पाहिजे. ज्या नात्यात आदर आहे, सन्मान आहे.
दहा. तिथेच प्रेम हे टिकून राहते. एकमेकाच्या उणिवा न करता जसे आहे तसे आपलेच आहे म्हणून समजून घेऊन पुढं चालत राहणे म्हणजे संसार आहे. अकरा. दुसऱ्याला दुःख सांगत बसू नका. जीवनात कधी दुःख आले तर आपले दुःख आणि वेदना जगाला सांगत फिरण्यापेक्षा आपल्या जवळच्या व्यक्तीला अर्थात पतीला वा पत्नीला सांगा, जेणेकरून त्या दुःखाचा बाजार मांडला जाणार नाही. पती आणि पत्नी हे सुखदुःखात एकमेकांना आधार देतात, तेच एकमेकांची साथी जन्मभर असतात. बारा. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात. संसाराच्या राहाटगाड्यात अडचणी या येतच राहणार, पण स्वामी म्हणतात तसं अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. त्यावर ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी मार्ग आपोआप निघेल. तेरा. ज्या घरात पती पत्नी आत्मविश्वासाने, प्रेमाने आणि आदराने एकत्र राहतात त्या घरात कोणत्याही अडचणीतून मार्ग निघतोच, सुखाचा संसार होतोच. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.